आपण यापूर्वी तासाला एसपीचा लाभांश आणि व्याज या घटकाचा अभ्यास केलेला होता. आता लाभांश आणि व्याजाचा अभ्यास केल्यानंतर लाभांश आणि व्याज या दोन्हीमध्ये एक साधर्म्य होतं, ते म्हणजे जी उद्योजक कंपनी आहे किंवा व्यावसायिक संघटना आहे, ज्या कंपन्या आहेत, या कंपन्यांना जो भांडवल पुरवठा केला जातो, या भांडवलाचा दिला जाणारा मोबदला, ज्यास आपण लाभांश आणि व्याज या नावानं ओळखतो. जर हा भांडवल पुरवठा मालकीच्या स्वरूपाचा असेल, म्हणजे जी गुंतवणूक भाग स्वरूपात असेल, तर भागावरचा जो परतावा दिला जातो त्याला आपण लाभांश म्हणतो. आणि भागाव्यतिरिक्त जो लाभांश गुंतवणूक असते, ज्याला आपण प्रामुख्यानं कर्जाऊ भांडवल म्हणतोय, या कर्जाऊ भांडवलाच्या बाबतीत कंपन्यांना कडून जो गुंतवणूकदाराला परतावा दिला जातो त्याला व्याज म्हणतात. म्हणजे थोडक्यात व्याज आणि लाभांश ही कंपनीत गुंतवलेल्या भांडवलाचा परतावा. आता या भांडवलाच्या अनुषंगाने कोणत्याही देशाचा आर्थिक विकास व्हायचा असेल, औद्योगिक विकास व्हायचा असेल, तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात भांडवल लागतंय. आणि हे भांडवल उपलब्ध होण्याच्या दृष्टीने, देशातील भांडवलाला गतिमानता मिळण्याच्या दृष्टीने आपण जर या ठिकाणी बघायचं असेल तर त्या देशाचा भांडवल बाजार, वित्तीय बाजाराचा विकास होणं हे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं आपण या ठिकाणी वित्तीय बाजार म्हणजे काय, वित्तीय बाजार कशा पद्धतीनं आयोजन केला जातो, वित्तीय बाजाराची कार्य काय आहे, त्याचबरोबर वित्तीय बाजाराचे प्रकार काय आहेत आणि वित्तीय बाजारातील असणारी साधनं याचा थोडक्यात अभ्यास या ठिकाणी करणार. आता बाजार म्हणलं की बाजाराचा साधा सोपा अर्थ सांगितलं जातो. बाजार म्हणजे ज्या ठिकाणी संसाधनाची देवघेव केली जाते किंवा ज्या ठिकाणी खरेदी विक्री केली जाते. म्हणजे बाजार ही संकल्पना एका विशिष्ट ठिकाणाशी निगडीत सुद्धा वापरली जाते. एक असं विशिष्ट ठिकाण दर्शवलं. बऱ्याच वेळा आपण बोलत बोलत म्हणतोय, काय करायला निघालायस, नाही जरा बाजारात जाऊ. आता बाजारात जाऊन येतं म्हणजे काय, तर त्या ठिकाणी एक विशिष्ट ठिकाण दर्शवलं जातं, अभिप्रेत ठिकाण असतं.
पण वाणिज्याच्या दृष्टीनं जर बघायचं तर बाजार हे ठिकाण तर आहेच, पण ठिकाणापेक्षा ही एक विस्तृत कक्षा सुद्धा. कारण आधुनिक बाजारामध्ये जे ऑनलाईन बाजार आलेले आहेत, ई कॉमर्स आलेलं आहे, हे एका ठिकाणीच निगडीत नाही. कोणती व्यक्ती कोणत्या ठिकाणून कोणत्याही ठिकाणच्या ग्राहकाशी, विक्रेत्याशी संपर्क साधत असते आणि संसाधनाची म्हणजेच विक्रय वस्तूची देवघेव. म्हणजे ही थोडी व्यापक झाली. आता या ठिकाणी आपण बाजार म्हणजे काय, तर साधनाची देवघेव, खरेदी विक्री. आता त्या बाजारात ज्या साधनाची खरेदी विक्री केली जाते त्यानुसार त्या बाजाराला नाव असतं. धान्याचा बाजार, ज्या ठिकाणी धान्याची खरेदी विक्री केली जाते, धान्य बाजार. किंवा वस्तूवर्ण जनावरांचा बाजार, जनावरांची देवघेव केली जाते. सराफ कट्टा, सोन्याचं किंवा सोन्या चांदीची देवघेव केली जाते. भाग बाजार, भागांची खरेदी विक्री केली जाते. आपल्याकडे काही प्रसिद्ध बाजारपेठ आहे. उदाहरण दाखल कोल्हापूर म्हटलं की आपल्या समोर येते ते कोल्हापुरी गुळ आणि कोल्हापुरी चप्पल, कोल्हापूरची बाजार झालंय तुमचं ते साधनांचं देवघेव होऊन. त्यानंतर सांगली म्हटलं की हळदाची बाजारपेठ पूर्वीच, लोणंद म्हटलं की कांदा बाजारपेठ. म्हणजे ह्या बाजाराच्या अनुषंगानं तसं या ठिकाणी वित्तीय बाजार, वित्त म्हणजे आपण निधी बोलतो, वित्ताचा साधा सोपा अर्थ निधी, मग तो कोणत्याही प्रकारचा असेल, मालकीचा असेल किंवा कर्जावर असेल. आता निधी म्हणजे फक्त रोकड असं नाहीये, रोख रक्कम हा निधीपैकी एक हिस्सा आहे. निधी ही व्यापक संकल्पना आहे उद्योग समूहासाठी, व्यवसाय जगतासाठी. मग हा निधी वस्तू स्वरूपाचा असेल किंवा रोकड स्वरूपाचा असेल. आणि म्हणून या ठिकाणी भांडवल वित्तीय बाजाराचा अर्थ सांगत असताना बाजार म्हणजे खरेदी विक्रीचं ठिकाण किंवा ज्या माध्यमाद्वारे, साधनाद्वारे खरेदी विक्री केली जाते किंवा ज्या साधनाद्वारे विक्रेता आणि ग्राहक त्यांच्यात संबंध प्रस्थापित होऊन खरेदी विक्रीची प्रक्रिया पूर्ण करत असते त्याला बाजार ही अशी वापरली जाणार संकल्पना आहे. आता या ठिकाणी बाजार कोणता आहे? वित्तीय बाजार. आणि म्हणून वित्तीय बाजाराचा अर्थ सांगत असताना वित्तीय बाजार म्हणजे ज्या बाजारात वित्तीय साधनांची देवघेव केली जाते.
वित्तीय साधनं अनेक आहेत. आपण जर बघितलं, सुरुवातीला आपण बघितलं कंपनीची वित्त उभारण्याची साधनं, त्या कंपनीचे भाग हे एक साधन आहे, कंपन्यांचे कर्जरोखे हे एक साधन आहे, कंपनी सार्वजनिक ठेव हे एक साधन आहे, बंधपत्र हे एक साधन आहे, जागतिक ठेव पावती किंवा अमेरिकन ठेव पावती ADR GDR हे एक साधन आहे भांडवल उभारणे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या ठिकाणी वित्तीय साधनांची देवघेव केली जाते किंवा ज्या ठिकाणी वित्तीय साधनांची खरेदी विक्री केली जाते असं जे ठिकाण आहे त्या ठिकाणाला किंवा त्या घटकाला किंवा वित्तीय साधनांच्या खरेदी विक्रीचा व्यवहार होणाऱ्या प्रक्रियेला वित्तीय बाजारपेठ असं म्हणतात, वित्त बाजार म्हणतात. आजच्या आधुनिक अर्थव्यवस्थेमध्ये देशाच्या विकासाचे मोजमापाचं साधन म्हणून त्या देशाचा वित्तीय बाजाराचा विकास मोजला जातो. देशाचा वित्तीय बाजार किती विकसित आहे त्यावरून त्या देशाच्या अर्थव्यवस्थेची संकल्पना आहे. आणि म्हणून या ठिकाणी जर आपण बघितलं तर आर्थिक विकासाच्या दृष्टीनं, कंपनी व्यवसायाच्या दृष्टीने किंवा कंपनी जगतामध्ये कंपनीची भांडवलाची गरज पूर्ण होण्याच्या दृष्टीनं त्या देशाचा वित्तीय बाजार ही एक अतिशय व्यापक किंवा महत्त्वाची संकल्पना मानली जाते. आणि या संकल्पनेच्या आधारे आपण या ठिकाणी वित्तीय बाजाराचा अर्थ, वित्तीय बाजाराचा साधा सोपा अर्थ एवढा सांगतो, ज्या साधनाद्वारे किंवा ज्या ठिकाणी वित्तीय साधनांची देवघेव केली जात असते, वित्तीय साधनांची खरेदी विक्री केली जात असते किंवा ज्याच्याकडं भांडवल आहे आणि ज्याला भांडवलाची गरज आहे अशा घटकांना एकत्र राहून भांडवलाची खरेदी विक्री केली जात असते त्यालाच वित्तीय बाजार असं म्हणतात. प्रत्येक देश, प्रत्येक अर्थव्यवस्था वित्तीय बाजाराचा विकास करण्याचा प्रयत्न करते. वित्तीय बाजाराला अतिशय काटेकोर लक्ष ठेवण्याचं काम करते, कारण यामधूनच देशाच्या अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी लागणाऱ्या निधीची, भांडवलाची निर्मिती होत असते. आणि या सर्व दृष्टीनं देशाच्या अर्थव्यवस्थेच्या विकासाच्या दृष्टीनं वित्तीय बाजारपेठ ही एक महत्त्वाची संकल्पना आहे. आता या बाजारपेठेमध्ये प्रामुख्याने जर बघितलं आपण तर वित्तीय संसाधनाची देवघेव केली जाते, वित्तीय संसाधनाची खरेदी विक्री केली जाते. आपण वित्तीय संसाधन उदाहरणार्थ प्रतिभूतीच्या म्हणल्या जातात, भाग असेल, कर्जरोखा असेल, बंधपत्र असेल, जागतिक ठेव पावती असेल, अमेरिकन ठेव पावती असेल, सार्वजनिक ठेवी असतील, बंधपत्र असेल, किंवा भाडेपट्ट्यानं लीज होल्ड प्रॉपर्टी हा जो प्रकार आहे, भाडेपट्ट्यानं स्थावर मालमत्तेचे देवघेव असेल, ह्या सगळ्याचा समावेश हा वित्तीय बाजारात केला जातोय. या वित्तीय बाजारातून गुंतवणूक ज्याला करणारा गुंतवणुकीची संधी उपलब्ध करून देणं, तर व्यावसायिकाला भांडवल उपलब्ध करून देण्याचं काम हे वित्तीय बाजाराद्वारे केलं जात असतंय. आणि म्हणून प्रत्येक देश, प्रत्येक समाज वित्तीय बाजार जास्तीत जास्त विकसित कसा होईल या दृष्टीने प्रयत्न करतो. आता वित्तीय बाजाराचा अर्थ बघितला, वित्तीय बाजार बघितल्यानंतर साधारण वित्तीय बाजाराचे कार्य काय आहे? तर वित्तीय बाजाराचे कार्य सांगत असताना सगळ्यात पहिलं कार्य सांगितलं जातं की संसाधनाचं हस्तांतर करणं. आता संसाधनाचं हस्तांतर केलं जातं म्हणजे काय केलं जातंय? तर वित्तीय बाजाराचे अनेक संसाधन आहेत, अनेक प्रतिभूती आहेत, अनेक भांडवली घटक आहेत, याचं हस्तांतर केलं जातं. म्हणजे कसं, कंपनी आपले भाग गुंतवणूकदाराला विकते आणि त्याबद्दल गुंतवणूकदार कंपनीला निधी पुरवठा करतो. कंपनी आपला कर्ज रोखा गुंतवणूकदारांना विकते, त्याद्वारे कर्जदार देण्यावरती गुंतवणुकीचा कर्जरोख्याच्या खरेदीतून गुंतवणुकीची संधी निर्माण होते. म्हणजे या ठिकाणी एक प्रकारे संसाधनाचं एका घटकाकडून दुसऱ्या घटकाकडे हस्तांतर होत असतंय आणि या हस्तांतराच्या दृष्टीनं वित्तीय बाजार महत्वाचा मानला जातोय. कारण का वित्तीय बाजाराद्वारेच विविध संसाधनाचं, मालमत्तेचं, गुंतवणुकीचं हस्तांतर करण्याचं काम हे वित्तीय संसाधन आहे. नंतर सांगितलं जातं उत्पादनक्षम वापर. वित्तीय बाजारामुळं उत्पादन घटकाचा उत्पादनक्षमरित्या वापर केला जातो. ज्या ठिकाणी वापर जास्त आहे त्या ठिकाणी परतावा सुद्धा जास्त होतोय आणि मग निष्क्रिय होतो सक्रियकडे भांडवलाचा प्रवाह व्हायला सुरुवात. ज्या व्यवसायात तोटा होण्याची शक्यता आहे, ज्या कंपन्या बंद होण्याच्या शक्यता आहे, अशा कंपनीतील भांडवल गुंतवणूकदार वर्ग वित्तीय बाजाराद्वारे काढून घेत असतोय. तर ज्या ठिकाणी अतिरिक्त नफा मिळू शकतोय, अतिरिक्त परतावा मिळू शकत असतोय, त्या ठिकाणी तो भांडवलाचा प्रवाह दिशादर्शक होत असतोय, त्या दृष्टीने वळत असतो होत असतोय. आणि म्हणून उत्पादनक्षम वापर म्हणजे उत्पादन साधनाचा काटेकोरपणे वापर कसा केला जाईल याबाबतचं देखरेख वित्तीय बाजाराकडे केली जात असते. आणि म्हणून या ठिकाणी वित्तीय बाजाराचं काय सांगितलं जातंय, उत्पादन साधनांचा, उत्पादन संसाधनांचा उत्पादनक्षम वापर म्हणजे जास्तीत जास्त पुरेपूर वापर करून घेण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. नंतर सांगितलं जातं, जसजसा देशाचा उत्तर बाजार वाढत जाईल तस तसं देशाच्या उत्पादन क्षमतेमध्ये वापर, उत्पादनात वाढ होईल.
आता उत्पादन बघत असताना आपण अर्थशास्त्रात उत्पादनाचे मूलभूत चार घटक बोलले होते, भूमी, श्रम, भांडवल, सेवा. या चार घटकाच्या द्वारे उत्पादन केलं जातं आणि या चारही घटकाला एकत्रित आणण्याचं काम वित्ताद्वारे, वित्तीय बाजाराद्वारे केलं जातं. आणि त्यामुळं जर तुम्हाला उत्पादन क्षमतेत वाढ, उत्पादनात वाढ करायची असेल तर त्या ठिकाणी वित्तीय बाजार हा महत्वाचा मानला जातो. वित्तीय बाजारामध्ये योगदान म्हणजे देशाच्या आर्थिक विकासाच्या दृष्टीनं, देशातील उत्पादनाच्या वाढीच्या दृष्टीनं त्या देशाचा वित्तीय बाजार हा महत्वाचा मानला. नंतर सांगितलं जातं की भांडवल उभारणी. आज कुठल्याही देशाला कोणत्याही प्रकारचा आर्थिक विकास करायचा असेल, औद्योगिक विकास करायचा असेल, सामाजिक विकास करायचा असेल तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात भांडवल गुंतवणुकीची आवश्यकता असते आणि ही भांडवल गुंतवणूक वित्तीय बाजाराद्वारे व्यवसाय जगतात येते. म्हणजे थोडक्यात एक प्रकारे देशातील सर्वसामान्य जणांची जी बचत आहे या बचतीला गुंतवणुकीचं रूपांतर करून देण्याची संधी ही देशाच्या भांडवल बाजारात असते आणि त्याच्यातूनच भांडवल निर्मिती होते. आता गुंतवणुकीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर प्रामुख्यानं गुंतवणूक दोन गटात वर्गीकृत केली जाते. एक उत्पादनक्षम गुंतवणूक आणि दुसरी मृत्यू गुंतवणूक. उत्पादनक्षम गुंतवणूक म्हणजे काय, तर ज्या गुंतवणुकीतून उत्पादनात वाढ होण्यास मदत होते, ज्या गुंतवणुकीतून देशाची उत्पादन क्षमता वाढते त्याला उत्पादक स्वरूपाची गुंतवणूक म्हणतात. म्हणजे त्या गुंतवणुकीमुळं देशाच्या उत्पादनात वाढ होत असते, देशाच्या आर्थिक विकासात वाढ होत असते. आणि म्हणून प्रत्येक देश समाजातील साठलेली बचत भांडवल बाजारात कशी येईल, त्याला वित्तीय बाजारातून त्याला गती कशी देता येईल याचा प्रयत्न करत असते. आणि म्हणून त्या ठिकाणी वित्तीय बाजाराच्या दृष्टीने उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर या ठिकाणी भांडवल उभारणी. आज उद्योग समूहाला लागणारं भांडवल कुठून आणलं जात आहे, तर हे भांडवल देशातील वित्तीय बाजाराचे अनेक वित्तीय साधनं आहेत, या वित्तीय साधनांची विक्री कंपन्याकडून केली जात असते आणि या विक्रीद्वारे जमा होणारा पैसा, जमा होणारा निधी उत्पादन करण्यासाठी होतो. आणि म्हणून या ठिकाणी किंमत सॉरी भांडवल उभारणीसाठी. आता ही भांडवल उभारणी कशी होते, तर समाजातील तुमच्या आमची जी बचत आहे ही बचत आपण प्रामुख्याने काय करतोय की सगळ्यात सुरक्षित म्हणून आपण त्याचं सोने खरेदी. सोनाची खरेदी ही बऱ्याच वेळेला अर्थशास्त्रदृष्ट्या मृत्यू गुंतवणूक. आता मृत्यू गुंतवणूक म्हणजे काय, तर त्याच्यापासून पुढे काय उत्पादन होणार नाहीये. समजा तुमच्याकडे 50,000 रुपये आले ऊसाचं बिल आणि हे 50,000 रुपये तुम्ही वित्तीय बाजाराकडे न वळवता मृत्यू गुंतवणुकीत म्हणजे तुम्ही त्याचं सोनं खरेदी केलं, एक तोळा सोनं घेतलं, तुम्ही एक तोळा सोनं घेतलं, सोनं गळ्यात घातलं, अंगावर मिरवलं, उलट त्याची झीज व्हायला सुरुवात. पण समजा हे 50,000 जर तुम्ही भाग बाजारात गुंतवलं तर त्याच्यातून भांडवल निर्मित होते, देशाच्या आर्थिक विकासाला जाते. ही गुंतवणूक ही उत्पादनक्षम गुंतवणूक झाली, ज्या गुंतवणुकीमुळे देशाच्या उत्पादनात वाढ होण्यास मदत होते. आणि म्हणून या ठिकाणी देशाच्या अर्थव्यवस्थेतील असणारे वित्तीय बाजार आहेत, हे वित्तीय बाजार समाजातील साठलेली बचत ही भांडवलात आणण्याचा, भांडवल बाजारात आणण्याचा प्रयत्न करतो. त्या दृष्टीनं लोकांच्यात प्रशिक्षण देणं, लोकांच्यात जागरूकता करणं आणि या जागरूकतेद्वारे भांडवल उभारणी करण्याचा प्रयत्न हा देशाचा वित्तीय बाजार. नंतर सांगितलं जातं किंमत निर्धारण. आता किंमत निर्धारणासाठी म्हणजे काय, तर वस्तूचं उत्पादन खर्च झाल्याशिवाय किंमत निश्चित होत नाही. जर उत्पादन खर्चाच्या ऐवजी किंमत काढली तर बऱ्याच वेळेला त्याच्यातून व्यवसाय तोट्यात येण्याची शक्यता असते. आणि म्हणून प्रत्येक व्यवसाय काय करत असतोय की आपल्या वस्तूचं उत्पादन खर्च किती आहे, त्यात भांडवल गुंतवणूक किती आहे, या सगळ्याचा ठोकळा करतोय आणि त्यानुसार किंमत नियंत्रण केलं जात असतंय. याचबरोबर देशातील भांडवल बाजारामध्ये, भाग बाजारामध्ये प्रतिभूतींच्या खरेदी विक्रीच्या दरावर कळत नकळत नियंत्रण ठेवण्याचं काम हा त्या देशाचा भाग बाजार करत असतो. आणि म्हणून या ठिकाणी वित्त निर्धारण मानलं जातंय. त्याच पद्धतीने सांगितलं जातं किंमत यंत्रणा. आता किंमत यंत्रणा म्हणजे देशातील जी भाव पातळी असते, वस्तूच्या खरेदी विक्रीचे दर असतात, ही किंमत यंत्रणा स्थिर ठेवण्याचं काम हा देशाचा वित्तीय बाजार करतो. आपण बऱ्याच वेळेला आलेल्या बातम्या वाचतोय शुक्रवारच्या बाबतीत, काळा शुक्रवार म्हणजे कसं, त्या दिवशी भाग बाजार एकदम कमी होतो आणि त्याच्यामुळं करोडो रुपयाचं नुकसान ते गुंतवणूकदाराचं होण्याचा धोका असतोय. आणि म्हणून हे टाळलं जावं या दृष्टीनं त्या ठिकाणी किंमत यंत्रणा. आता भांडवल बाजारातील वस्तूची देवघेव होत असताना ही वस्तूची देवघेव ही गुंतवणूकदार म्हणजे गुंतवणूक करणारा, ज्याला गुंतवणूक गरज आहे त्यांच्या मागणी पुरवठ्याच्या समन्वयातून निश्चित होत असते. आणि त्या दृष्टीने जर आपण अभ्यास केला तर किंमत यंत्रणेच्या दृष्टीनं देशाचा भांडवल बाजार हा महत्त्वाचा मानला जातो. नंतर सांगितलं जातं की भांडवल बाजारामुळं समाजातील गुंतवणूकदारांना शिक्षण आणि प्रशिक्षण दिलं जातं.
आपण बऱ्याच वेळा वर्तमानपत्रात जाहिराती वाचतो, फ्री सेमिनार. आता फ्री सेमिनार म्हणजे कसं, तिथं नामधारी चहा पाण्यापुरते काही पैसे काही वेळा घेतले जातात, अन्यथा गुंतवणूक जागृती अभियानाच्या आधारे देशातील जे सर्वात टॉपचे भाग बाजार मानले जातात, मुंबई भाग बाजार आणि राष्ट्रीय भाग बाजार यांच्या मार्फत आपल्या कोल्हापूर किंवा आपल्या वडगाव मुंबईसारख्या ग्रामीण भागात सुद्धा गुंतवणुकीला चालना देण्याच्या दृष्टीनं गुंतवणुकीचं प्रशिक्षण आयोजित करण्याचं काम आणि त्याच्यातून किंमत यंत्रणेच्या द्वारे प्रशिक्षणाचं काम केलं जातं आहे, जेणेकरून लोकांची गुंतवणुकीतील भीती कमी होते. नंतरचं काम सांगितलं जातं आहे ते म्हणजे देशाच्या अनुषंगानं सुलभ प्रवेश. म्हणजे वित्तीय बाजार जर विकसित असेल तर विकसित उत्तर बाजारामध्ये नवीन उद्योगांना सुलभ प्रवेश होत असेल तर जे उद्योग बंद पडलेले आहेत, जे उद्योग आजार आहेत, त्यांना वित्तीय बाजारातून बाहेर पडणे सुद्धा मोह असते. आपण फक्त वित्तीय बाजार म्हणजे काय आणि वित्तीय बाजाराचे असणारे विविध कार्य या घटकांचा अभ्यास करू.